वैभववाडीत विरोधकांचं अस्तित्वच शिल्लक राहणार नसल्याचं दिलीप रावराणे यांनी सांगितलंय. पाहूयात.
वैभववाडीच्या राजकारणातील मास्टर माइंड म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते दिलीपजी रावराणे. वैभववाडीच्या राजकारणातली सर्व जी सूत्र असतात, जी जिथे जिथून हल्ली जातात ते म्हणजे त्यांची ओळख म्हणून आहे ते दिलीपजी रावराणे. ते आज आपल्यासोबत आहेत. वैभववाडीची जबाबदारी, पूर्ण निवडणुकीची जबाबदारी पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यांच्यावर दिलेली आहे. मग ती निवडणूक कोणती असो, आता जिल्हा परिषद असेल किंवा यापूर्वी झालेले नगरपंचायत असेल, त्याच अगोदर असलेल्या विधान परिषद असेल, विधानसभा असेल किंवा लोकसभा, या सर्व निवडणुकीची जबाबदारी ज्यांनी चोखपणे पार पडली ते दिलीपजी रावराणे आहेत. आज त्यांच्यावर वैभववाडीतल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जबाबदारी आहे आणि आज आपण त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकंदरीत वैभववाडीत भाजपची काय रणनीती असणार आहे. त्यांच्या मतदारसंघ म्हणजे गेली अनेक वर्ष ते लोरे मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. आज त्यांचे सुपुत्र पंचायत समितीसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदसाठी रिद्धी सुतार म्हणून आहेत. त्याच्यानंतर आपण खांबाळे बघितलं तर मंगेश लोके आहेत. या सर्वांना ज्या घेऊन ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, कशी व्यूहरचना त्यांनी केलेली आहे आणि विरोधकांच्या आव्हानाला ते कसे सामोरे जाणार हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दिलीपजी, प्रथमतः कोकणसादमध्ये आपलं स्वागत. वैभववाडीतलं भाजपाचं एक नेतृत्व तुम्ही करताय किती अनेक वर्ष आणि राणे समर्थक म्हणून ओळखलं जातं आणि एक चाणक्य नीती प्रत्येक निवडणुकीत तुमच्याकडून वापरली जाते. आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लागलेली आहे. आज उमेदवारी अर्ज भरून झालेले आहेत. भाजपची कशी रणनीती असणार आहे या निवडणुकीसाठी?
धन्यवाद. <clears throat> प्रथम मी आपल्या जिल्ह्याचे खासदार राणेसाहेब, तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणेसाहेब, आपल्या प्रदेशचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि जिल्ह्याचे राज्याचे मंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या सर्वप्रथम मी आभार मानेन. आणि या ठिकाणी मी आपण म्हटल्याप्रमाणे की ज्या वैभव तालुक्याची उद्याची होणारी जी इलेक्शन आहे, 5 तारीखला जे वोटिंग होणार आहे, त्यासाठी भाजप पक्षाची रणनीती काय असणार आहे. मी आमच्या भाजप पक्षाची एक पद्धत आहे की राणेसाहेबांकडनं एकदा आदेश, इलेक्शनचा एकदा आदेश झाला की आमच्या भाजप पक्षाचे सर्वच पदाधिकारी, वैभव तालुक्यातील सर्वच पदाधिकारी हे चाणक्य आहेत. एकटा दिलीप रावणेच याच माध्यमातून हे करतोय असं नाही आहे. तर जेवढे का आमचे मग ते अरविंद रावणे असतील, जयंत रावणे असतील, प्रमोद रावणे असतील, नासिरभाई काजी असतील, साठे साहेब असतील, बहुत सगळेच मातब्बर लोक, माझ्या तालुक्याचे मंडलचे अध्यक्ष सुधीर नकाशी साहेब असतील, हे सर्वच पदाधिकारी, मग युवा मोर्चाचे पदाधिकारी, महिला मोर्चाचे अध्यक्ष, ह्या सर्वांच्याच माध्यमातून आमच्या इथे इलेक्शनची एक रणनीती आखली जाते आणि त्याला पूर्ण नितेश साहेबांचा त्याला पाठिंबा असून त्या पद्धतीने आम्ही इलेक्शनला समोर जातो. एकदा इलेक्शन म्हटलं की जिंकणे हा आमचा सगळ्यात सर्वात प्रत्येक कार्यकर्त्याचा एम असतो आणि त्यासाठी आमचे प्रत्येक कार्यकर्ते, तालुक्यातील प्रत्येक गावागावातले कार्यकर्ते, मग ते सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, हे सर्वच ज्या ज्या पदाधिकाऱ्यांवरती पक्षाची जबाबदारी दिली जाते ते सर्वच पदाधिकारी मन तन अर्पण करून इलेक्शनला समोर जातो आणि त्या पद्धतीने आम्ही इलेक्शन जिंकतो. ही आमच्या भाजप पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची चाणक्य रणनीती आहे.
आपण जर पाहिलं तर आता लोरे या मतदारसंघ आहे, हा तुमचा मूळचा मतदारसंघ, तुम्ही पालकत्व ह्या मतदारसंघाचं घेतलं होतं. आता तुमचे चिरंजीव या मतदारसंघातल्या पंचायत समितीसाठी उमेदवार आहेत, तर जिल्हा परिषदेसाठी तुमचेच कार्यकर्ते असलेले रितेश सुतार यांच्या सौभाग्यवती आहेत. त्यांना या निवडणुकीत कशा पद्धतीने निवडून आणणार आहात आणि कसं मताधिक्य असणार आहे?
लोरे जिल्हा परिषद म्हटलं की त्याला दोन पंचायत समिती येते, खांबाळा पंचायत समिती आणि दुसरी लोरे पंचायत समिती. आणि त्याचं जिल्हा परिषदचं नेतृत्व करतात ते आमचे रिद्धी रितेश सुतार. पंचायत समिती खांबाळ्याचं नेतृत्व ज्यांना तिकीट आता मिळाली आहे ते आमचे मंगेश लोके. या मतदार लोरे पंचायत समितीतनं ज्यांना आता उमेदवारी मिळाली ते सिद्धेश रावराणे. हे तिन्ही उमेदवार आजच्या घडीला मंगेश लोके आमचे पकडले तर एकदम अनुभवी आणि ज्यांनी गेली 15 वर्ष या तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून काम केलेलं आहे. नवीन दोन नवखे उमेदवार आहेत, यांना घेऊन आपण या मतदारसंघामध्ये नव्याने आपण आखणी करणार होतो. परंतु हे काम करत असताना आमचे सर्वसामान्य जे कार्यकर्ते आहेत हे सर्वच कार्यकर्ते ह्या कार्यकर्त्यांच्या ह्या लोकप्रतिनिधी ह्या उमेदवारांच्या मागे उभे राहून जास्तीत जास्त मताधिक्य घेऊन आम्ही ह्या मतदारसंघामध्ये आमच्या ह्या सीटनं निवडून आणणार आहोत. राहता राहिला विषय की गेल्या 5 वर्षापूर्वी ह्या जिल्ह्याचं ह्या लोरे जिल्हा परिषदेचं नेतृत्व करणारे जे जिल्हा परिषद मेंबर असतील, मग त्या जिमाळ मॅडम असतील किंवा या गावातले सन्माननीय रावराणे असतील, राजेंद्र रावराणे, या लोकांनी मागच्या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचं काम केलं आहे इथल्या सर्व जनतेला अवगत आहे, माहिती आहे. कुठल्याही प्रकारचा निधी या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचला नाही किंवा गावामध्ये पोचला नाही आहे. आमच्याकडे सत्ता आता ह्या अडीच वर्षामध्ये सत्ता आल्यानंतर ह्या तालुक्यातील ह्या जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त निधी आदरणीय नितेश राणे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून आपण नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही उर्वरित जी कामं आता शिल्लक राहिलेली आहेत, जी मागच्या 5 वर्षामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून झालेली नाही आहेत, ती कामं ह्या नवीन टीमच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
अशी कोणती कामं आहेत जी प्राधान्याने या नवीन टीमच्या माध्यमातून सोडवली जाणार आहेत?
आज आपण ह्या जिल्हा परिषदेचा टोटल जर विचार केला तर अगदी नावळे ते लोरे किंवा गणमट असेल हा किंवा कुर्ली असेल, या चारही या पूर्ण 2 पंचायत समितीमध्ये ज्यावेळी आम्ही पाहतो त्यावेळी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या काय सर्वसामान्य लोकांसाठी ज्या काही योजना आहेत, इंडिव्हिज्युअल योजना असतील किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून येणारा जो काही निधी असेल तो निधी या प्रत्येक गावामध्ये पोचला नाही आहे. कारण मागच्या 5 वर्षामध्ये या लोकांच्या हातात सत्ता होती, मग ती राज्याची पण सत्ता होती काही वर्ष, त्यानंतर हे स्वतः पदाधिकारी होते, पण त्यांच्या माध्यमातून जो काही विकास व्हायला पाहिजे होता तो विकास त्या अर्थाने खऱ्या अर्थाने झालेला नाही आहे. तो विकास साधण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मगाशीच सिद्धेश रावराणे यांनी म्हटल्याप्रमाणे की या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय आमचे नेते नितेश राणे साहेब आहेत, हे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री असल्यामुळे पलीकडेच आपला असणारा कुर्ली डॅम जो आहे, तो 3.5 TMCचा जो डॅम आहे, त्या डॅमच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना त्या डॅमचा कसा उपयोग करून घेता येईल, मग ते दूध डेअरीच्या माध्यमातून असेल, त्यानंतर पशुपालन आपण शेळीमेंढी असेल किंवा मत्स्याच्या माध्यमातून आत्ता हल्ली काही तरुण व्यावसायिक आपले तरुण मुलं मत्स्याच्या माध्यमातून सुद्धा या व्यवसायाकडे यायला लागले. त्याला मत्स्यमंत्री आमचे जे राणेसाहेब आहेत यांचा जास्तीत जास्त उपयोग आपल्याला कसा करून देता येईल आणि रोजगार या मतदारसंघामध्ये या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदमध्ये जास्तीत जास्त मुलांना रोजगार कसा मिळेल, जास्तीत जास्त मुलं या शेतीकडे कशी वळतील ह्याच्याकडे आमचा जास्तीत प्रकर्षाने आमचं लक्ष असणार आहे. आणि हा जो विकास राहिलेला आहे जेणेकरून इथला जो तरुण वर्ग नोकरीसाठी जो हे तालुका गाव सोडून बाहेर जातोय तो हा गावातच कसा राहील ह्याच्यासाठी आमचा जास्तीत जास्त प्रयत्न असणार आहे. आणि हा खरा फोकस येणाऱ्या काळामध्ये आमचा राहणार आहे. आणि त्यासाठी आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्याशी आमची काही चर्चा झालेली आहे की त्यांच्या विभागातनं त्यांच्या मत्स्य जे बंदर विकास मंत्री यांचं जो त्यांचं विभाग आहे त्या विभागाकडनं या जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने त्या विभागाकडनं रोजगार निर्मितीसाठी उपाययोजना केल्या जातील आणि त्याचाच एक भाग आपल्या लोरे जिल्हा परिषदमध्ये कसा करता येईल की जेणेकरून आमच्याकडे 3.5 TMCचं जे कुर्ली डॅम आहे त्या पाण्याचा उपयोग करून आम्हाला कशा पद्धतीने इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार देता येईल ह्याच्यासाठी पुढचा काळ जो आहे तो आमचा राहणार आहे.
आपण पाहिलं तर लोरे जिल्हा परिषद मतदारसंघात हा भाग जो येतो तो खोरीचा भाग येतो. तो बरेच अनेक वर्ष आपण पाहिलं तर नेटवर्कचा त्या भागात प्रॉब्लेम आहे, तो प्राधान्याने सोडवला जाणार आहे का, त्याबाबत काय उपाययोजना करणार आहात का, ते विषय घेणार आहात?
आताच तुम्हाला माहिती असेल, साधारण 1-1.5-2 महिन्यापूर्वी आदरणीय आमचे नेते खासदार राणेसाहेब यांच्या माध्यमातून BSNLचे टॉवर बऱ्याच ठिकाणी मंजूर झालेले आहेत. काही टॉवरची कामं पूर्ण झालेली आहेत, काही टॉवरची कामं पूर्ण व्हायची आहेत. काही ठिकाणी आता नव्याने आम्ही ज्यावेळी फिरतो आहे त्यात आपला आचिर्णा गाव असेल किंवा गडमठ असेल, लोरे असेल, काही गावातनं रेंजची सुविधा उपलब्ध नाही आहे. त्याच्यासाठी पालकमंत्री प्लस आमचे खासदार राणेसाहेब यांच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी रेंज नाही आहे त्या त्या ठिकाणी टॉवरची सुविधा कशी करता येईल, जास्तीत जास्त टॉवर पोचवता कसे येतील याच्यासाठी आपण प्राधान्याने ही उद्याचं इलेक्शन झाल्यानंतर या टीमच्या माध्यमातून तालुक्यातले जेवढे आपले 9च्या 9 मेंबर, 2-3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समितीचे मेंबर निवडून आल्यावर आपण राणेसाहेबांची भेट घेऊन तालुक्याचं ज्या जिल्हा परिषदचं नव्हे तर तालुक्यातच नेटवर्क पूर्ण कसं मिळेल आणि 100% लोकांना त्याचा लाभ कसा होईल याच्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत.
रावराणेजी, आत्ता एक प्रश्न आहे, हा तालुक्यासाठीच आहे. तालुक्यात आज उमेदवारी अर्ज भाजपाकडून भरण्यात आले, मात्र काही मातब्बर नेते तुमच्या बरोबर ज्यांनी काम केलेलं होतं त्यांना उमेदवारी कुठेतरी मिळाल्या नसल्यामुळे नाराजीचा सूर कुठेतरी त्यांच्याकडून उमटला जातोय. त्यांची खरोखर नाराजी आहे का आणि ती नाराजी कशा पद्धतीने दूर केली जाईल?
कसं आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्याला इलेक्शनला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि ती मिळाली पाहिजे याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याचे प्रयत्न असतात. काही कार्यकर्ते याच्यामध्ये नक्कीच नाराज झाले आहेत, परंतु ही नाराजी जास्त काळ राहत नाही, कारण पक्ष ज्यांचं राणेसाहेबांचं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये असल्यामुळे प्रत्येकजण राणेसाहेबांच्या नेतृत्वाला जास्त किंमत देतो. तो आपल्या उमेदवारीपेक्षा जास्त किंमत हा राणेसाहेबांच्या नेतृत्वाला देतो. आणि राणेसाहेबांनी एकदा आदेश दिला की तो सर्वांना सर्वच लोक, सर्वच कार्यकर्ते किंवा सर्वच पदाधिकारी ते मानतात. काही पदाधिकाऱ्यांना थोडीशी नाराजी आहे, परंतु ती काही काळ नाराजी राहणारी नाही आहे, म्हणजे जास्त काळ ती नाराजी ते राहणार नाही आहे. आताच 1-2 दिवसामध्ये त्यांची पूर्ण नाराजी निघून जाईल आणि ते परत एकदा पक्षाच्या कामाला जोमाने लागतील. कारण या जिल्ह्यामध्ये राणेसाहेब सिंधुदुर्ग जिल्हा, जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे राणेसाहेब आणि सर्वच कार्यकर्ते म्हणजे राणेसाहेब, असंच या जिल्ह्याचं समीकरण असल्यामुळे नाराजी ही थोड्या काळापुरती राहते, ही काय कायम नाराजी राहण्यासारखी नाही आहे. आणि सीट म्हटल्यानंतर सगळ्याच कार्यकर्त्यांना नेतृत्वाकडनं न्याय देण्याचं काम म्हणजे सगळ्याच कार्यकर्त्यांना उमेदवारी मिळत नसते, परंतु जरी उमेदवारी मिळाली नसली तरी राणेसाहेब आणि नितेश आपले पालकमंत्री यांच्या डोकीमध्ये कुठल्या कार्यकर्त्याला कुठे सामावून घ्यायची ही क्षमता असल्यामुळे ते प्रत्येक कार्यकर्त्याला वेगवेगळ्या पद्धतीने न्याय देण्याचं काम 100% करणार आहेत. आणि त्यामुळे नाराजी ही थोड्या तासासाठी म्हणा किंवा 1-2 दिवसासाठी ती असेल, ती कायमची नाराजी नसणार आहे. कारण प्रत्येकजण आदरणीय राणेसाहेबांचं नेतृत्व मानत असल्यामुळे हे नाराजी हा प्रश्न आमच्याकडे तेवढा शिल्लक राहणार नाही आहे.
आता आज उमेदवारी अर्ज भरून झालेले आहेत. आपण पाहिलं तर कोकिसरे पंचायत समिती ज्या मतदारसंघासाठी आहे ते विरोधकांकडून कोणताही अर्ज दाखल झाला नाही. जवळजवळ भाजपची तिथली जी सीट आहे, उमेदवार आहे ते बिनविरोध आलेले आहेत. याकडे कसं पाहताय?
तुम्ही आज दिवसभरात ज्यावेळी तालुक्याची उमेदवारी अपोजिट पक्षाची उमेदवारी सादर होत होती त्यावेळी आपण स्वतः पाहिलं आहे, आपण तिथे स्वतः उपस्थित होता. आज तुमच्या एक लक्षात आलं असेल की कोकिसरे मतदार पंचायत समितीमधून विरोधकांना उमेदवारी भरण्यासाठी उमेदवार मिळाला नाही. हीच या तालुक्याची राणेसाहेबांची ताकद आहे, हीच ताकद आहे. तुम्ही आज जर कोकिसरे जिल्हा परिषदची जी उमेदवारी ज्यांना प्राप्त झाली आहे उबाठाकडून, त्या माई सरवणकर आज त्यांचं वय वर्ष मी कुणावर टीका टिप्पणी करणार नाही आहे. 80-85 वर्ष असणाऱ्या आमच्या माई 9 उभ्या कराव्या लागल्यात, म्हणजे आज जिल्हा परिषदला सुद्धा उबाठाकडे उमेदवार नाही आहे. हीच परिस्थिती पूर्ण तालुक्यामध्ये आहे. कालपर्यंत त्यांना उमेदवारी मिळाली नव्हती. मुंबईवरून आमच्या कोळपे मतदारसंघासाठी उमेदवारी त्यांना मुंबईवरून उमेदवारी त्यांना लागला. ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की विरोधकांची ताकद, उबाठाची ताकद या तालुक्यामध्ये किती आहे. उरलं आत्ता तुम्हाला येणाऱ्या इलेक्शनमध्ये दिसून येईल. 100% मी तुम्हाला सांगतो, 3 जिल्हा परिषद आणि 6 पंचायत समिती, 9च्या 9 पक्षाचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील आणि आपल्याला पुढच्या कुठल्याही इलेक्शनला समोरच्या उमेदवारांकडे, समोरच्या पक्षाकडे उमेदवार म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते शिल्लक राहणार नाहीत. काही कार्यकर्ते आता उंबरठ्यावरती उभे आहेत, काही कार्यकर्ते आता उद्याच्या इलेक्शनचा रिझल्ट पाहत आहेत. एकदा हा रिझल्ट झाला की जो येणारी ह्याच्यानंतरची येणारी जी मोठी इलेक्शन आपली लोकसभा असेल किंवा काही ग्रामपंचायतीची इलेक्शन, तुम्हाला बराचसा फरक या ठिकाणी दिसेल की एकमेव 100% भाजप हा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पोहोचलेला दिसेल आणि भाजप व्यतिरिक्त ह्या तालुक्यामध्ये म्हणण्यापेक्षा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पक्ष दिसणार नाही आहे.
शेवटचं मतदारांना काय आव्हान कराल या निवडणुकीच्या माध्यमातून?
मी मतदारांना या ठिकाणी इथून आपल्याला मतदारांना एक आवाहन करेन की उद्याच्या 5 तारीखला जे इलेक्शन होणार आहे, वोटिंग होणार आहे, त्या वोटिंगला आपण विकास हा हाच विषय डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक मतदाराने तिन्ही जिल्हा परिषदमध्ये कोळपे असेल, कोकिसरे असेल, लोरे जिल्हा परिषद असेल, 6 पंचायत समितीला जे उमेदवार भाजपकडनं उभे आहेत, राणेसाहेबांचं नेतृत्व मानून, आदरणीय नितेश साहेबांचं नेतृत्व मानून, आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांचं नेतृत्व मानून जे उभे राहिले आहेत, त्या उमेदवारांना आपण जास्तीत जास्त मताधिक्य देऊन या सर्व तरुण उमेदवारांना आपण या तालुक्याचा विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून द्याल, अशी मी आमच्या तालुक्यातील सर्वच मतदारांना इथं आपल्या इथून मी आव्हान करेन आणि सांगेन की आपण या 5 वर्षामध्ये 100% आपल्या तालुक्यातून भाजप हा याच्यासाठी आपण जास्तीत जास्त काम करूया आणि जास्तीत जास्त आपल्या उमेदवारांना निवडून देऊया आणि आपल्या गावातला उर्वरित जो विकास राहिला आहे तो पूर्ण करून घेऊया, असं मी या ठिकाणाहून आवाहन करेन.
धन्यवाद रावराणेजी. हे होते दिलीप रावराणे. आपण पाहिलं तर त्यांनी सांगितलं की येणारी जी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये 100% भाजपा ही भाजपा असणार आहे. विरोधकांचं कुठलेही अस्तित्व या निवडणुकीत दिसणार नाही. विरोधकांना मुळात उमेदवारच उपलब्ध झालेले नाहीत असं देखील त्यांनी असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जी येणारी जी निवडणूक आहे ती भाजपा पूर्णपणे जिंकणार आहे. तर तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात भाजपचाच झेंडा फडकणार आहे. महायुतीचं उमेदवार सर्व निवडून येण्याचा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर ही जी निवडणूक आहे ती आपण विकासाच्या मुद्द्यावरती लढणार आहोत. गेल्या 5 वर्षात जो विकासाचा बॅकलॉग या भागात राहिलेला असेल, लोरे असेल किंवा तालुक्यातील विविध भागात असलेला तो विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची संधी जी आहे ती इथल्या मतदारांना, ग्रामस्थांना आहे. त्यामुळे इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या मतदारांनी भाजपासहित महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतदान करावं असं आव्हान देखील त्यांनी यावेळी केलेलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, Kokansad live, Vaibhavwadi.